नमस्कार, ओळखलं का तुम्ही हे फळ कुठलं आहे ते? याला कौट म्हणतात आणि कोणी कोणी या कवटाची चटणी खाल्लेली आहे. आज मी तुमच्याशी कवटाची चटणी ही रेसिपी शेअर करणार आहे. त्यासाठी मी इथे एक कौट फोडून घेतलेला आहे. त्यातील जो गर आहे तो सगळा एका वाटीमध्ये काढून घेतलेला आहे. हे कौट इतकं छान मऊ पिकलेलं होतं, त्यामुळे थोडासा त्याला बत्ता मारला की लगेच ते फुटलं आणि खूप पिकलेलं असल्यामुळे ते गोडसुद्धा आहे. या सगळ्या कवटाचा गर काढून घ्यायचा आहे. तो काढून झाला की इथे बाजूला तुम्ही बघताय साहित्य. मी गूळ घेतलेला आहे एका छोट्या वाटीने एक वाटी, लसूण आहे एक वाटी, एक वाटी तिखट आहे आणि एक चमचा मीठ आहे आणि एक चमचा जिरा आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये हा कवटाचा गर घालून त्यामध्ये बाकीचं साहित्य घालून घ्यायचं आहे. त्यात सर्वात प्रथम ही जी छोटी वाटी आहे त्यामध्ये चार चमचे तिखट घेतलेलं आहे. त्यातील मी अंदाजे तीन चमच्याच्या आसपास तिखट यामध्ये घालून घेणार आहे आणि व्यवस्थित या कवटाच्या गरामध्ये हे तिखट खालीच मिक्स करायचं, नाहीतर त्याचे लगदे तसेच राहू नयेत म्हणून. इथे मी अगदी तीन चमचे तिखट घालून घेतलेलं आहे. आणि तिखट जर तुम्हाला जास्त हवं असेल तर चटणी वाटून पाहिल्यानंतर जर कमी वाटत असेल तर परतही थोडंसं मिक्सरला फिरून घेऊ शकता. आता यामध्ये मी एक चमचा मीठ घालून घेतलेला आहे आणि एक चमचा जिरं घालून घेत आहे. जिरं मीठ घालून झाले की यामध्ये भरपूर असा लसूण घालून घ्यायचा आहे. हो, चटणी बनवताना नेहमी गावरान लसूणच वापरायचा आहे, म्हणजे चटणीची चव चांगली लागते. हे सर्व साहित्य कोरडंच मिक्सरला फिरून घ्यायचं आहे. आता तुम्ही इथे बघू शकता, मी सुरुवातीला थोडंसं वाटल्यानंतर यामध्ये गूळ घातलेला आहे आणि नंतर परत एकदा मिक्सरला थोडंसं फिरून घेणार आहे. आता चटणीमध्ये थोडंसं अगदी एक ते दीड चमच्याच्या अंदाजे पाणी घालून घ्यायचं आहे, कारण कवट ओलंच असतं आणि गूळ आणि मीठ यामुळे पाणी घालण्याची जास्त आवश्यकता पडत नाही, म्हणून अगदी थोडंसं पाणी यामध्ये घालून घेतलेलं आहे आणि त्यामध्येच तेल घालून घ्यायचं आहे. इथे चटणी वाटतानाच मी तेल घालून घेतलेलं आहे, कारण चटणी दिसण्यासाठी अगदी छान चमचमीत आणि छान दिसते, म्हणून मी इथे तेलाचा वापर केलेला आहे. तेल घालून झाल्यानंतर परत एकदा मिक्सरला ही चटणी थोडीशी फिरून घ्यायची आहे. इथे तुम्ही बघू शकता चटणी छान तयार झालेली आहे आणि चटणीला रंगही छान आलेला आहे. कोणाकोणाच्या तोंडाला पाणी आलं, नक्की ही कवटाची चटणी करून पहा. कवटाची चटणी गरम ज्वारीची भाकरी आणि त्यासोबत कांदा अतिशय छान मेनू तयार होतो. पटतंय ना मग? रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका ह. आणि हो, आणा कवट आणि चटणी तयार करून खा. धन्यवाद.